नमस्कार. आज आपण एका अशा समस्येबद्दल बोलणार आहोत जी खरं तर खूपच कॉमन आहे, पण तितकीच त्रासदायकही असू शकते. हो, मी बोलती आहे कोंड्याबद्दल, खास करून महिलांमध्ये. याची कारणं काय आहेत आणि त्यावर घरच्या घरी कोणते उपाय करता येतील, हे सगळं आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण काय काय पाहणार आहोत त्याचीही एक छोटीशी झलक. सगळ्यात आधी कोंडा म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊ. मग महिलांमध्ये याची मुख्य कारणं कोणती आहेत ते पाहू. त्यानंतर ह्या समस्येमुळे काय त्रास होतात यावर एक नजर टाकू आणि मग काही सोपे घरगुती उपाय आणि केस निरोगी ठेवण्यासाठी काय काळजी घ्यावी यावर बोलू. चला तर मग थेट आपल्या पहिल्या भागाकडे वळूया आणि या समस्येच्या मुळाशी जाऊया. असं कधी झालंय का की केस विंचरल्यावर कपड्यांवर पांढरी पावडर दिसते? किंवा डोक्यात म्हणजे टाळूला सतत खाज सुटते आणि केसही नेहमीपेक्षा जास्तच गळतायत? जर असं काही होत असेल तर काळजी करण्यासारखं काही नाही. ही समस्या अनेकांना असते आणि आज आपण त्यावरच बोलणार आहोत. तर मग कोंडा म्हणजे नेमकं काय? हे दुसरं तिसरं काही नसून आपल्या टाळूवरची जी मृत त्वचा असते ती नैसर्गिकरित्या निघून पडण्याची एक प्रक्रिया आहे. हे अगदीच नॉर्मल आहे, सगळ्यांच्याच बाबतीत होतं. पण जेव्हा हे प्रमाण खूप जास्त वाढतं आणि त्यासोबत टाळूला खाजही सुटते, तेव्हा समजायचं की आता याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा, ही समस्या महिलांमध्ये नेमकी का आणि कशामुळे जास्त दिसून येते? चला यामागची कारणं पाहूया.
महिलांमध्ये कोंडा होण्याचं ना काही प्रमुख कारण आहेत. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे हार्मोनल बदल. मासिक पाळी, गर्भधारणा किंवा मिनोपॉजच्या काळात शरीरात हार्मोन्सचं प्रमाण खूप वरखाली होतं. त्यामुळे टाळूवर तेल म्हणजे सीबम जास्त तयार होऊ शकतं आणि कोंड्याला आयतंच आमंत्रण मिळतं. दुसरं कारण म्हणजे चुकीचा शॅम्पू वापरणं. खूप जास्त केमिकल्स असलेले शॅम्पू टाळूवरची नैसर्गिक तेलं काढून टाकतात, ज्यामुळे त्वचा कोरडी पडून कोंडा वाढतो. तिसरं आहे मानसिक ताण. जास्त स्ट्रेसमुळे शरीरात कॉर्टिसॉल नावाचा हार्मोन वाढतो आणि त्याचा थेट परिणाम आपल्या त्वचेच्या आरोग्यावर होतो. चौथं कारण आहे पोषक तत्वांची कमतरता, विशेषतः लोह, झिंक आणि व्हिटॅमिन बी सारख्या गोष्टींची. आणि हो, पाचवं कारण म्हणजे टाळूवर होणारा बुरशीजन्य संसर्ग, जो नियंत्रणाबाहेर वाढला की मग कोंडा होतो.
कोंडा म्हणजे फक्त केसांमध्ये दिसणारे पांढरे कण नाहीत. त्याकडे दुर्लक्ष केलं ना तर त्याचे परिणाम गंभीर असू शकतात. नेमका काय त्रास होऊ शकतो ते आता पाहूया.
कोंड्याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे फक्त केसांच्या समस्येला नाही, तर इतर त्रासांनाही सामोरं जाणं. यामुळे केसगळती प्रचंड वाढते आणि केस पातळ वाटायला लागतात. सतत खाजवल्यामुळे टाळूवर नखांनी ओरखडलं जातं, तिथे जखमा होऊ शकतात आणि इन्फेक्शनचा धोकाही वाढतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्याचा परिणाम आपल्या आत्मविश्वासावर होतो. म्हणूनच यावर वेळीच उपाय करणं खूप गरजेचं आहे.
पण घाबरण्याचं अजिबात कारण नाही, कारण या समस्येवर आपल्या घरातच अनेक सोपे आणि सुरक्षित उपाय उपलब्ध आहेत. चला, त्याबद्दलच आता जाणून घेऊया. पहिला आणि सगळ्यांच्या परिचयाचा उपाय आहे नारळ तेल आणि लिंबू. करायचं काय, तर दोन चमचे खोबरेल तेलात एक चमचा लिंबाचा रस मिसळायचा आणि ते मिश्रण टाळूला हलक्या हाताने लावायचं. साधारण अर्धा तास तसंच ठेवून मग केस स्वच्छ धुवून टाकायचे. चांगल्या परिणामांसाठी आठवड्यातून दोनदा हा उपाय नक्की करून बघा.
आपला दुसरा उपाय आहे दही आणि मेथीचा. मेथीचे दाणे रात्रभर भिजवून सकाळी त्याची एकदम बारीक पेस्ट बनवायची. ही पेस्ट दह्यात मिसळून टाळूला लावायची आणि फक्त पंधरा वीस मिनिटांनी धुवून टाकायची. या उपायाने कोंडा तर कमी होतोच, पण खाजेपासूनही मस्त आराम मिळतो.
आणि हा तिसरा उपाय तर अतिशय सोपा आहे, तो म्हणजे कोरफड. कोरफडीचा ताजा गर काढायचा आणि थेट टाळूला लावायचा. यामुळे टाळूला मस्त थंडावा मिळतो, खाज आणि जळजळ शांत होते आणि कोंडा नियंत्रणात यायलाही मदत होते. चला, आता शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे वळूया. कोंडा पुन्हा होऊ नये आणि केस कायम निरोगी राहावेत यासाठी काय करायला हवं?
हे उपाय तर आहेतच, पण कोंडा परत येऊ नये यासाठी काही सवयी लावून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पहिलं म्हणजे आठवड्यातून फक्त दोन ते तीन वेळाच केस धुवा. रोज धुतल्याने टाळू कोरडी पडू शकते. दुसरं, केस ओले ठेवू नका, कारण ओलसरपणामुळे बुरशीची वाढ अगदी सहज होते. तिसरं, ताणतणाव नियंत्रणात ठेवा. त्यासाठी मेडिटेशन किंवा योगाची मदत घेता येईल. चौथं, भरपूर पाणी प्या. यामुळे त्वचा आणि टाळू हायड्रेटेड राहते. आणि पाचवं, आपल्या आहारात हिरव्या पालेभाज्या, फळं आणि ड्रायफ्रूटचा समावेश करा, जेणेकरून शरीराला आवश्यक व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स मिळतील.
शेवटी एकच सांगायचं आहे, कोंडा ही दिसायला जरी छोटी समस्या वाटत असली ना, तरी ती खूप त्रास देऊ शकते. पण चांगली गोष्ट ही आहे की योग्य काळजी आणि या सोप्या उपायांनी यावर नक्कीच मात करता येते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, निरोगी आणि सुंदर केस मिळवणं अजिबात अशक्य नाही. महत्त्वाचा प्रश्न हा नाही की कोंडा का होतो, महत्त्वाचा प्रश्न हा आहे की त्याची योग्य काळजी घेण्यासाठी आपण खरंच तयार आहोत का?